सहसा आपण जेव्हा एखादं काही कार्य करायचं योजतो किंवा एखादं काही महत्त्वाचं काम हातामध्ये घेतो, त्या कामामध्ये इतर सर्व नियोजनाबरोबरच आपण मुहूर्त नावाचा एक प्रकार पाहतो. ज्यांचा या शास्त्रावर विश्वास आहे त्यांच्यासाठीच आजचा हा विशेष भाग आहे. मुहूर्त म्हणजे काय, तर मुहूर्त हा आपल्याला पंचांगाच्या आधाराने काढता येतो. थोडक्यात आपण जेव्हा एखादं काही काम करणार आहोत, ज्या दिवसाला ज्या वेळेला आपण ते काम करणार आहोत, ते काम, तो व्यवहार, ती गोष्ट आपल्याला फळणार आहे का, लाभणार आहे का, आणि त्यासाठी असणारी योग्य वेळ काय आहे हे पाहणं म्हणजे आपण म्हणू की ढोबळमानाने आपण त्याचा घेतलेला धांडोळा, मुहूर्ताचा धांडोळा आपण म्हणू शकतो की तो मुहूर्त काढणे. जसं गाडी घ्यायची आहे, मग तुमच्यासाठी योग्य असणारा काळ वेळ, विवाह करायचा आहे, मुंज करायची आहे, किंवा घराची वास्तुशांती आहे, नवीन व्यवहार सुरू करायचा आहे, अगदी शेतामध्ये विहीर खणायची आहे, शेतामध्ये नवीन बी बियाणं घ्यायला जायचं आहे, अशा बऱ्याच कारणांसाठी आपल्याला मुहूर्त लागतो. तर हा मुहूर्त जो आहे तो आपल्याकडे पंचांगामध्ये असतो. आता पंचांग म्हटल्यानंतर आपण बऱ्याच जणांना ते पंचांग म्हणजे काय ते माहिती असतं, पण बहुतेक जण ते पंचांग लांबच ठेवतात. असं नाही आहे. पंचांग हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, देवघरामध्ये हवं, त्याचबरोबर ते लिव्हिंग रूममध्ये, हॉलमध्ये सुद्धा हवं. पंचांग ही नियमित वाचण्याची एक पुस्तिका आहे. तर पंचांगामध्ये काय असतं सर्वसाधारणपणे, तर रोजचे दिवसाचे शास्त्रार्थ असतात, सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळा असतात, पंचांगामध्ये ज्याचा अंतर्भाव केलेला असतो तिथी, वार, योग, नक्षत्र, करण या सगळ्याची माहिती असते, दिनमान असतो, पावसाचं अनुमान असतं, वर्षाचं फलित असतं, वेगवेगळ्या सणांची, व्रतांची, उत्सवांची माहिती असते, साधू संतांची जन्मतिथी, पुण्यतिथी याची माहिती असते. त्याचबरोबर पंचांगामध्ये असतं तर ते आपण ज्याला म्हणू की सूर्यग्रहण, चंद्रग्रहण, मग ते आपल्याकडे आकाशामध्ये दिसणार आहे का, मग कधी त्याचं स्पर्श कधी आहे, मध्य कधी आहे, मोक्ष कधी आहे, या सगळ्या गोष्टी ह्या पारंपरिक पद्धतीने पूर्वापारपासून चालत आलेल्या गोष्टी आहेत. पंचांगांचा स्थानकालपरत्वे, कारण आपला भारत देश हा विस्तृत आहे, आसेतू हिमाचल सर्वकडे पसरलेला आहे, तर जे पंचांग हिमालयामध्ये लागू पडतं ते दक्षिणेमध्ये लागू पडेलच असं नाही, त्याच्यामध्ये फरक येतो. अक्षांश रेखांशाप्रमाणे त्याच्यामध्ये फरक येतो.
नागपूरचा सूर्योदय आणि भुवनेश्वरचा सूर्योदय याच्यामध्ये नक्की फरक आहे. त्याचबरोबरीने नागपूरचा सूर्योदय आणि आपण म्हणू की थिरुवनंतपुरमचा सूर्योदय याच्यामध्ये नक्की फरक आहे. देश जरी एक असला तरी त्याच्यामध्ये या प्रकाराने फरक येतो. ते फरक जाणून घेण्याची माहिती, सूर्योदय, सूर्यास्त, त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीसारख्या व्रतांचे जे चंद्रोदयाला पाहून सोडले जातात असे काही व्रतांची माहिती, त्यांचं चंद्रोदयाची माहिती, हे सर्व काही पंचांगामध्ये येतं. मी आग्रहाने सांगेन की पंचांग म्हणजे फक्त एका ठराविक वर्गानेच किंवा ज्योतिषानेच वाचायचं असं काही नाही आहे. प्रत्येक हिंदू माणसांच्या घरामध्ये आपल्या आपल्या भाषेतलं पंचांग असलंच पाहिजे. ते फार त्रोटक असलं तरी चालेल, विस्तृत नसेल चालेल, पण रोजची तिथी, रोजचं वार, रोजचं नक्षत्र तरी तुम्हाला कळलंच पाहिजे. आता पुढे वळू आपण. तर पंचांगामध्ये काय काय असतं? तर पंचांगाचं नावच आहे पंच अंग, ज्याची पाच महत्त्वाची अंग आहेत. तर पाच महत्त्वाची अंग कोणती? तर तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण. या प्रत्येकाचा जर काही आपल्याला थोडक्यात आपण त्याचा अभ्यास करणार आहोत, थोडक्यात माहिती करून घेणार आहोत. तर पंचांगामध्ये सर्वात प्रथम येते तिथी. तिथी म्हटल्यानंतर आपल्याला लक्षात येतं लगेच चतुर्थी किंवा प्रतिपदापासून सुरुवात होणाऱ्या काही गोष्टी तिथींवरनं आपण पाहू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या सणांसाठी आवश्यक असणाऱ्या तिथी किंवा काही व्रतांची सुरुवात करायची असेल तर तिथी लागते. तर बेसिकली तिथी म्हणजे काय आहे ना, सूर्योदयाच्या वेळेला आकाशामध्ये जो काही काही कालखंड सांगितलेला आहे त्याला तिथी हे नाव म्हणता येईल. किंवा थोडक्यात आपल्या भाषेमध्ये, बोलीभाषेमध्ये आपला दिवस, आपली तारीख रादर. जसं आपण इंग्लिश कॅलेंडरमध्ये 1 तारीख 2 तारीख म्हणतो, तसं आपण इथे प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी याप्रमाणे करू शकतो. आता इथे परत एक भाग आहे की आपल्याकडे 30 दिवसांचा एक महिना असतो, चांद्र महिना, 30 दिवसांचा एक महिना. त्यापैकी शुक्ल पक्ष हा पहिले 15 दिवस, त्याच्यानंतरचा कृष्ण पक्ष हा नंतरचे 15 दिवस, म्हणजे एक पंधरवडा शुक्ल पक्ष, दुसरा पंधरवडा कृष्ण पक्ष. शुक्ल प्रतिपदा, शुक्ल द्वितीया, शुक्ल तृतीया अशा प्रकारे शुक्ल चतुर्दशी करून पौर्णिमेला एक पंधरवडा संपतो. परत पहिल्यापासून सुरुवात होते, कृष्ण प्रतिपदा, कृष्ण द्वितीया, कृष्ण तृतीया, कृष्ण चतुर्थी असं करत कृष्ण चतुर्दशीपासून त्याच्यानंतरची जी तिथी आहे ते अमावस्या. अमावस्येला आपल्याकडे महिना संपतो आणि नवीन महिना सुरू होतो. आता काही ठराविक तिथी आहेत की ज्या शुभ कार्यांसाठी वर्ज्य सांगितल्यात, तर त्या कोणत्या? तर वृद्धी तिथी, त्याचबरोबर क्षयतिथी, कृष्ण त्रयोदशी, काही प्रमाणात कृष्ण चतुर्दशी, अमावस्या आणि शुक्ल प्रतिपदा या ज्या तिथी आहेत या तिथींवर सहसा शुभ कार्य, महत्त्वाची कामं, करारमदार, व्यवहार शक्यतो करू नयेत. किंवा बारसं करणं, साखरपुडा करणं, डोहाळे जेवण या तिथी वर्ज्य कराव्यात. मग वृद्धी तिथी म्हणजे काय थोडक्यात, जी तिथी दोन सूर्योदय पाहते, म्हणजे आजचा सूर्योदयाला पण तीच तिथी होती आणि नंतरच्या दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयाला पण तीच तिथी होती, म्हणजे तिची वाढ झाली, 24 तासापेक्षा जास्त वाढ झाली, तर ती तिथीसुद्धा योग्य नाही आहे. त्यानंतर येते क्षयतिथी. क्षयतिथी म्हणजे काय की अशी तिथी की जी सूर्योदयानंतर लागली आहे आणि दुसरा सूर्योदय यायच्या आधीच संपली आहे, म्हणजे थोडक्यात त्या तिथीने कुठलाही सूर्योदय पाहिला नाही. जसं संकष्ट चतुर्थी घेताना ती तृतीयायुक्त असावी, म्हणजे दिवसाचा अर्धा भाग तृतीयेने व्यापलेला जर असेल आणि मग चंद्रोदयाला चतुर्थी असेल तर ती चतुर्थी प्रशस्त. असं प्रत्येकाचं वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जसं की आपण दत्तपौर्णिमा मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी करतो, जसं की भगवान हनुमंतांचा जन्म चैत्र पौर्णिमेला झालेला आहे पहाटेच्या वेळी, साधारणपणे 6 ही साधारणपणे वेळ धरली जाते. तर त्यावेळी जर पौर्णिमा असेल तर ती चैत्र पौर्णिमा होते. मात्र त्याच्या आधीच जर ती पौर्णिमा संपलेली असेल तर त्याच्या अगोदरचा जो दिवस आहे तेव्हाच ती पौर्णिमा धरली जाते. म्हणजे जसं काही सण आणि त्यासाठी आवश्यक असणारा नियम आपण त्याच्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित बोलू, सविस्तर घेऊच. मी तुम्हाला आता फक्त तिथीची माहिती म्हणून सांगतोय. काही तिथींवर जन्म असेल तर त्याला जनन शांती सांगितली आहे. जसं कृष्ण चतुर्दशी असेल किंवा अमावस्येचा जन्म असेल, क्षय तिथीचा जन्म असेल तर त्याच्यावर जनन शांती सांगितलेली आहे. जनन शांती म्हणजे जन्म झाल्यानंतर ज्या काही पंचांगाचे दोष आहेत त्या करता येणाऱ्या ज्या शांती आहेत, जनन शांती, जन्माच्या वेळी लागलेली शांत थोडक्यात. प्रतिपदा ते चतुर्दशी आणि पौर्णिमा आणि अमावस्या. तर हा झाला तिथीचा भाग. त्याचबरोबरीने पुढचा भाग येतो वार. त्या वाराची व्याख्या तशी आहे, उदयात उदयतो वारहा, म्हणजे सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत जो काळ आहे तो तो ठराविक वार आहे. जसं की आज सकाळी 7:30 जर सूर्योदय झाला आहे आणि आज जर रविवार आहे तर उद्या सकाळी ढोबळमानाने 7:30 वाजेपर्यंत आपण रविवार धरू शकतो. मात्र पंचांगाच्या भाषेमध्ये रात्रीचे जेव्हा 12 वाजून जातात त्यावेळी आपण त्याचा उल्लेख करताना रविवार उजाडता सोमवार असं म्हणणार. तर वाराची व्याख्या अशी आहे की उदयात उदय होतो वार हा, त्यामुळे सूर्योदयापासूनचा दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा जो काळ आहे तो सूर्योदय आहे. जसं काही धर्मामध्ये असं आहे की जसं मुसलमानांमध्ये आपण म्हणू की ते संध्याकाळी त्यांचा चंद्र उगवलेला दिसला की त्यांचा दिवस सुरू होतो, किंवा ख्रिश्चन धर्मामध्ये किंवा एकंदरीतच जगामध्ये सगळीकडे रात्रीचे 12 वाजले की दिवस बदलतो. आपला दिवस जो बदलतो तो सूर्योदयापासून बदलतो. एका अर्थी बऱ्याचदा आपण पाहतो की आपण लोक दुसऱ्या दिवशी जर उपास असेल तर रात्री 12 वाजताच म्हणतात अरे आता 12 वाजले, दिवस सुरू झाला, माझा उपास सुरू झाला. तर ते चुकीचं आहे. एका अर्थी ते ॲब्सोल्युटली चुकीचं आहे. कारण तुम्ही गुरुवारचा जर उपास करायचा म्हणताय तर बुधवारी रात्री 12 वाजता म्हणताय की 12 वाजले दिवस बदलला, तर तो उपास तेव्हा सुरू नाही होत. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी 12 वाजता तुम्ही काही खाता तर तो उपास होत नाही. सूर्योदयापासून सूर्योदयाचा जो कालखंड आहे तोच तुमचा एक वार आहे आणि गुरुवारचा उपास तुम्हाला जर असेल तर तो तेव्हाच तुम्ही सुरू करायला पाहिजे. आता या वारांमध्ये आपण म्हणू शकतो की सर्वसाधारणपणे सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे कुठल्याही शुभ कार्यासाठी घ्यावेत. त्यातल्या त्यात सोमवार हा कुठल्याही शुभ कार्याला चालतो. मग गुरुवार असेल तो विवाहाला चालतो आणि कुठला आहे द्रव्य संचयाला चालतो. तर सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे वार कुठल्याही शुभ कार्याला, चांगल्या कार्याला प्रशस्त आहेत. मात्र रविवार, मंगळवार आणि शनिवार हे काहीसे क्रूर वार आहेत. या दिवशी शक्यतो शुभ कार्य करू नयेत. मग या दिवशी काय काम करावं? शिकारीला जाणं, युद्धाची तयारी करणं, वादविवादाची तयारी करणं, शत्रुपक्षाचा अभ्यास करणं, राजकीय डावपेच खेळणं, कोर्ट कचेरी करणं, अशा प्रकारची जी वाईट कामं आहेत ती तुम्ही सर्वसाधारणपणे रविवार, मंगळवार आणि शनिवार या दिवशी घेऊ शकता. एखाद्या वेळेला असं होतं की आपल्याला एखादा ठराविक वार हवा असतो, परंतु त्यावेळी ते काम किंवा त्यावेळी जे आपल्याला वार दिवसाला तो वार येत नाही. जसे की समजा मला सोमवारी सकाळी मला अभिषेक करायचा आहे, परंतु मला तो वार तसा तो मिळत नाही. मग दुसऱ्या दिवशीसुद्धा ग्रहांचे होरे असतात. होरे म्हणजे तो अवरवर्ण होरा आलाय आपण म्हणू शकतो की अवरवर्ण होऱ्यांवरनं अवर शब्द आलाय असंही म्हणू शकतो. तर याच्यामध्ये म्हणता येईल की आपल्याला होरे नावाचं एक कोष्टक असतं पंचांगामध्ये, त्यावरून आपल्याला हवा तो होरा हवा त्या दिवसाच्या कामासाठी निवडू शकतो. 24 तासांचे 24 होरे पूर्ण पंचांगामध्ये ते दिलेले असतात, तुम्ही त्याचाही विचार करू शकता. तर ही झाली सर्वसाधारणपणे वाराची माहिती. आता वारानंतर आपण येऊया नक्षत्रांकडे. नक्षत्र म्हणजे पंचांगामध्ये रोजची नक्षत्र दिलेली असतात. 27 नक्षत्र आहेत आणि या नक्षत्रांची रचना पंचांगामध्ये राशी चक्रामध्ये अशा प्रकारे केलेली आहे, चपलकपणे बसवलेली आहेत की एकूण नक्षत्र आहे 27, एकूण राशी समूह आहे 12. तर नक्षत्र म्हणजे काय, तर नक्षरती तत नक्षत्र असं आपण नक्षत्राची व्याख्या करू शकतो. आकाशामध्ये लुकलुकणाऱ्या ज्या दिसणाऱ्या तारकांचा समूह आहे त्याला नक्षत्र म्हणतात. हा तारकांचा समूह वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या आकारामध्ये असतो, वेगवेगळ्या संख्येत असतो. त्यामुळे त्याचा जसा जो एक आकार आहे त्या आकारमानाप्रमाणे सुद्धा तसं नक्षत्राला नाव आहे. जसं की घोड्याच्या मुखासारखं आहे म्हणून ते अश्विनी, किंवा 100 तारकांचा समूह म्हणून शततारका, असं वेगवेगळ्या प्रकारे आपण म्हणू शकतो. किंवा ज्याच्यामध्ये आपण म्हणू की एखाद्या हरणाच्या शिंगासारखं किंवा हरणाच्या तोंडासारखं किंवा हरणासारखं वाटणारं म्हणून ते मृगशीर्ष, असं वेगवेगळ्या प्रकारे त्याची व्याख्या करता येते. मग ही 27 नक्षत्र जी आहेत तर एका नक्षत्रामध्ये 4 चरण असतात. हा भाग थोडासा गोंधळल्यासारखा वाटेल पण तुम्ही समजून घ्या. नक्षत्रामध्ये एका नक्षत्रामध्ये 4 भाग असतात. असे एकूण 9 भाग जेव्हा होतात तेव्हा एक राशी पूर्ण होते. म्हणजे 2.25 नक्षत्रांचं एक राशी पूर्ण होते. मग अशा 12 राशींना कंप्लीट करण्यासाठी आपण जर गणित मांडलं तर 27 नक्षत्रांचे प्रत्येकी 4 4 याप्रमाणे स्लॉट केलेत, असे स्लॉट होतात 108 आणि 108 भाग आपल्याला 12 राशींमध्ये डिवाइड करायचे तर ते येतात 9. म्हणून एका राशीमध्ये 9 चरण असतात. कसं, तर समजा आपण मेष राशी पाहिली. मेष राशीमध्ये अश्विनी, भरणी आणि कृतिका ही 3 नक्षत्र येतात, हे आपण ढोबळमानाने म्हणू. मात्र अश्विनी नक्षत्राचे पहिले 4 चरण, भरणी नक्षत्राचे दुसरे 4 चरण, असे 8 चरण आणि कृत्तिका नक्षत्राचं पहिलं चरण मेष राशीमध्ये येतं. म्हणजे ही 9 चरण झाले एका राशीत. आता पुढच्या राशीमध्ये काय होणार आहे, तर कृत्तिका नक्षत्राची उरलेली 3 चरण रोहिणी नक्षत्राची 4 चरण असे झाले 7 चरण आणि मृगशीर्ष नक्षत्राची पहिली 2 चरण मिळून झाले 9 चरण. अशा प्रकारे हा स्लॉट केलेला आहे, डिवाइड केलेला आहे. त्यामुळे एका नक्षत्रामध्ये 4 भाग, एका राशीमध्ये 2.25 नक्षत्र आणि 12 राशींमध्ये एकूण 108 नक्षत्रांचे भाग, नक्षत्रांचे 108 भाग असं आपण थोडक्यात समजू शकतो. आता ही नक्षत्र जी आहेत, काही नक्षत्र शुभ असतात, काही नक्षत्र अशुभ असतात. काही नक्षत्रांवर जन्म झाला तर त्याला शांतिकर्म सांगितले, त्याला जननशांती म्हणतात. काही नक्षत्रांवर जर मृत्यू झाला तर त्याला त्रिपाद नक्षत्र किंवा पंचक नक्षत्र म्हणतात, तर त्याच्यासाठी निधन शांती सांगितलेली आहे. नक्षत्रामध्ये आणखीन काही गोष्टी आपण घेता येतील की जशी राशीची वृद्धी होते, क्षय होते, तसं नक्षत्रांचा सुद्धा क्षय किंवा वृद्धी होते. मात्र जसं तिथींमध्ये वृद्धी तिथी आणि क्षय तिथी अशुभ सांगितलेली आहे, तसं नक्षत्रांचा क्षय झाला तर ते शुभ अशुभ काही मानू नये. तर नक्षत्रांचा भाग आपण इथपर्यंत पाहिला. आता पुढे येतो योग. योग हा विषय असा आहे की सूर्याने भोगलेला अंश, सूर्याने भोगलेला काळ अधिक चंद्राने भोगलेला काळ मिळून होतो तो योग. हे योग सुद्धा 27 प्रकारचे आहेत. काही योग पूर्णपणे वर्ज्य आहेत शुभ कार्याला, जसं वैधृती व्यतिपात सारखे योग पूर्ण कार्याला, कुठल्याही कार्याला वर्ज्य आहेत. मग त्याच्यामध्ये दुसरे जे योग आहेत, जसं वज्रयोगाचे काही भाग, शूलयोगाचा काही भाग किंवा धृतियोगाचा काही भाग, अतिगंड योगाचा काही भाग वर्ज्य करून काम करावे, याबद्दलची सर्व माहिती पंचांगात दिलेली असते. योग सुद्धा क्षय होतात, वृद्धी होतात, मात्र त्याचा फार काही विचार करायची गरज नाही. योग हा प्रकार जो आहे हा पंचांगामध्ये कालदर्शनासाठी, कालमापनासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. तसेच त्या व्यतिरिक्त तुम्ही जे काही योग पाहिलेले ऐकलेले असतील, जसं आत्ता अलीकडेच झाला गुरुपुष्यामृत, म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र येणे, किंवा गजच्छाया योग, सर्वार्थ सिद्धी योग, घबाड योग, गंड योग किंवा ज्याला आपण म्हणू की गुलिको योग, असे काही योग असतात जे काही यमघंट योग, असे काही योग आहेत की जे ठराविक कार्याला वर्ज्य सांगितलेले आहेत. मात्र हे जे योग आहेत हे पंचांगाच्या म्हणजे राशी आणि नक्षत्र किंवा तिथी आणि वार यांच्या संयोगाने होणारे आहेत. आपण ज्या योगांबद्दल म्हणतोय ते 27 योग तिथी, वार, नक्षत्र आणि त्याच्या पाठोपाठ येणारे योग आहेत. आता पुढचा भाग आपण घेऊया, करण.
करण म्हणजे काय, तर पंचांगामध्ये करणाचे भाग दिलेले असतात. करणाचे दोन भाग पडतात. तिथ्यर्धम करणम अशी तिथी करणाची व्याख्या आहे. तिथ्यर्धम करणम म्हणजे तिथीचा अर्धा भाग हा करण सांगितलेला आहे. साधारणपणे 11 करण आहेत, त्यापैकी 7 जे आहेत ते बेसिकली शुभ कार्यासाठी योग्य आहेत. विष्टी किंवा नाग किंवा चतुष्पाद अशी काही जी करणं आहेत ती शुभ कार्याला पूर्णपणे वर्ज्य आहेत. तसेच हा करण म्हणजे काय, तर तिथीचा अर्धा भाग म्हटल्यानंतर हे एक करण 12 तासासाठी असतं, त्याच्यानंतर येतं ते पुढचं करण, असं त्याचं गणित आहे. करणांच्या बाबतीमध्ये एखाद्या ठराविक करणांवर जर जन्म झाला तर त्याला जनन शांती सांगितलेली आहे. काही ठराविक कामं करण सुरू होण्याच्या अखेरीस सुद्धा तुम्ही करू शकता. काही ठराविक कामं करण सुरू असताना अजिबात करू नयेत. करण हा एक पंचांगातला महत्त्वाचा भाग आहे. मुहूर्तशास्त्रामध्ये त्याचा फार विचार केला जातो. कल्याणी किंवा भद्रा असंही त्याला नाव आहे. मात्र या करणांचा विचार आपल्याला मुहूर्तामध्ये फार महत्त्वाचा ठरतो. तर ही होती पंचांगाची थोडक्यात माहिती. तुम्हाला याबद्दल काही शंका असेल तुम्ही ते कॉमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला योग्य ती माहिती मिळाली का? मला कल्पना आहे मी फार त्रोटकपणे फार थोडक्यात माहिती दिलेली आहे. जर एखाद्या तिथीबद्दल बोलायचं झालं, नक्षत्राबद्दल, योग, करण, वार यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं, एक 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 एपिसोड पूर्णपणे होऊ शकतो. मात्र आत्ता ते नाही आहे. पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये आपण ते करणार आहोत. मात्र तुमचा यासाठी मला सहभाग हवा आहे, तुमचा सपोर्ट हवा आहे, पाठिंबा हवा आहे, प्रतिसाद हवा आहे. त्यामुळे माझं चॅनल अजूनही जर लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. आणि Gajanan Jyotishalay मला, धनंजय पळसुलेना असंच तुमच्याकडनं सतत प्रोत्साहन मिळू दे हीच प्रार्थना करतो आणि आजचा भाग इथेच संपवतो. धन्यवाद. जय गणेश.